बघा मी आता देवपूजा करणार होते. राधू म्हणली मम्मी थांब मी पूजा करते देवाची. तर बघा आता राधू देवपूजा करायला लागली. हाय सगळ्यांना. तर बघा आता दुपारची वेळ झाली आणि मी करते दळण. तर झालं असं की ह्यांनी गेलात खालच्या घरी, लेकरं राधू ओम आणि दुर्गा पण ह्यांच्या मागं लागली होती. मग ह्यांनी म्हणलं राहू दे मी दुर्गाला पण नेतो, कारण की ह्यांनी बघा शूटिंग घेणार आहेत तिथं, त्याच्यामुळं लेकरांना घेऊन गेल्यात घरी तिकडल्या. तर नुसती लेकरांची शूटिंग आहे, त्यात मोठ्या माणसांचं काय नाही आहे. त्याच्यामुळे ह्यांनी म्हणलं मी लेकरांना घेऊन जातो. मी म्हणलं चालतंय जावा. आणि मला तसं पण दळण करायचं होतं म्हणून मी काय ह्यांच्या मागं नाही लागले यायचं आहे म्हणून. तर मी ह्यांना म्हणलं जावा, बघा किती वेळ लागतो मला सांगा परत. आणि तसं मला जायचं होतं बरं का ह्यांच्याबरोबर, माझ्या एकाकी ध्यानात आलं मला दळण करायचं आहे म्हणून मी काय ह्यांना बोलले नाही. म्हणलं आपलं दळण करून घ्यावं, बाकीची कामं तर झाली होती. कारण की आता बघा पावसा पाण्याचे दिवस आहेत आणि लाईट कधी पण येते जाते, कधी असते कधी नसते. त्याच्यामुळं थोडंसं पीठ शिल्लक असलेलं बरं. दोन चार भाकरीचं पीठ आहे. आणि काल तर बघा गव्हाचं दळायला टाकलं, पीठ नाही त्याच्यामुळं म्हणलं आपलं एक दिवस आधीच करावं दळण. तर मी दळण करत होते, बाहेर कपडे हे वाळायला टाकले होते सकाळी. तर एका पाऊस यायला लागला, बाहेरचे कपडे काढले आणि इथं वरती लेकरांचे कपडे सुकायला टाकलं. म्हणलं फॅन चालू करावं आणि फॅनच्या हव्यानं टाकावं. इथं बघा मी करत होते दळण, निम्मा दळण करून झालंय आणि ह्या ताटलीतलं करायचं राहिलंय, डब्यात टाकलंय निवडून, खडे हे काढलं. एवढे काय घाण नाही आहे दळणामध्ये ज्वारीमध्ये बघा. तर म्हणलं आपलं पटापटा नीट करावं, खडं काढा चाळून घ्यावं. इथं पण निम्मे अर्धे कपडे जाड जाड कपडे इथं टाकलं. इथं काय पाऊस किती आला तरी कपडे काय भिजत नाही. तर ह्यांना फोन केला होता पण ह्यांचा फोन बंद लागतोय, कारण की शूटिंग चालू असून लेकरांची शूटिंग घेतात, त्याच्यामुळे फोन काय उचलला नाही. म्हणलं आणखीन एकदा करा दळण झाल्यानंतर. दळण झालं की काम संपलं मग, कारण मी घरी एकटीच आहे. दळण झाल्यानंतर जावा म्हणलं ह्यांना फोन करून बोलवून घ्यावा, कारण एकटे काय करू शकत नाही, घरी काय करमत पण नाही, काम असल्यावर मन रमतं, इकडं तिकडं वेळ गेलेला कळतो बघा. तर असं त्या थोडं दळण राहिलं करून घेते. आणि आज एकादस पण आहे, लेकरांनी पण काय जेवण नाही केलं. राधू पण म्हणली मम्मी मी पण एकादस धरते. तिला म्हणलं अगं कर जेवण, दम नाही निघणार. तर नाही ऐकलं, सगळ्यांनी खिचडीच खाल्ली, मीच राहिले. आता खिचडी संपली पण एकट्यासाठी करू वाटा नाही. बघू लयच भूक कंट्रोल नाही झाली, आवरली नाही लय भूक, तर थोडीसं शाबू करावं, नाहीतर ह्यांनी आल्यानंतर करता येईल. बघू काय होतंय काय नाही. फोन उचलला तर बरं, उचलला फोन तर मी पण जाते थोड्या वेळा तिकडं आणि माघार येते. ह्यांनी फोन उचलला म्हणून पूजाला फोन केला होता, पण पूजा आणि भाऊजी पण पाटसला गेलं. तर मला वाटलं घरीच असत्या, पण म्हणले आम्ही बाहेर. त्यानेच फोन आला होता बघा भाऊजींचा, कुठे म्हणून. तर ह्यांनी म्हणलं होतं निघालंय, नंतर गाडीवरच बसलं होतं. तर आता ह्यांनी लेकरं आणि आत्या असताना घरी.
चला मी दळण करून घेते आणि मी पण जाते तिकडं थोड्या वेळ. माघारी आल्यानंतर खिचडी करता येईल. उपास असल्या भूक पण लागत नाही. एकादस सगळ्यांनी एकादस धरली आणि तुम्ही पण धरले असं इतर सगळेजण धरतात एकादस. तर बघा आता एवढ्यातच तुम्हाला म्हणलं ह्यांना फोन करावा, व्हिडिओ कट केला आणि ह्यांची गाडी इथं आली. काय काय झालं शूटिंगचं?
पेरू
काय झालं?
केली.
केले पण होय हो झाले असे कसे लगेच एक दीड तासात?
एवढंच असेल होता.
थोडंच होते का? ह्याला काय झालं ग? कशाला पण किरकिरच करते.
अगं काय होतं?
कृष्णाला काय नेलं नाही, कृष्णाला घरी ठेवलंय. ज्वारी सांडताना खाली.
मम्मी काय झालं सांगू का?
काय
आ, त्या- काय म्हणते, हा उपवास होता बर का, आणि आजी मला म्हणत होती की अं, कोण कोण उपवास धरताय कृष्णा आणि ओमला सांग ती धरताय का.
हम्म. मी तर म्हणलं तिकडे या, होय हो. आता थोडा व्हिडिओ घेतला तर तर तुम्ही चाललात. मग अशी फोन लावला होता पण बंद सांगत होता मोबाईल. पप्पा बिजी नाहीत बोलत, जाऊ दे.
माझा अभ्यास.
रस्त्याने पेरू खात आली. आजीला का नाही आणलं मग इकडं?
हा?
आजीला म्हणायचं की चल.
अगं कोण नव्हतं.
आजी एकटीच आहे का घरी? मग सागर दाजी?
नाही, शंभूदाजी, शं शंभूदाजी आपा आजू अं, सागर.
होय होय. मग असे बघा राधू हे आली आणि ह्यांनी आता आणखीन म्हणतात जायचंय. ह्यांना भूक लागली होती म्हणून लगेच खिचडी केली आणि माझं दळण निम्माच करायचं राहिलंय. आता खिचडी करून झाली. कुठे गेला कृष्णा? पोरगी काय अभ्यास करून द्याय ना, ही खडा करते, हीच ती माकडाने वराडते मरणाच्या मोठ्याने. थांब म्हणते जरा वेळ, परत अभ्यास कर. हा तिला नादी लावते मी पण कधी राही नाही तरी पण इथंच येते या, कशी करते या. हाणेन दुर्गा तुला मी लय हाणेन आता, म्हणणार नाही तो बारके आहे म्हणून. वर तोंड कर रडते आणखीन वाकडन तिकडन तोंड करते. खोड्या का करते का? झाडूच आणते कुठं काहीच आणते या. ही ऐकत नाही ती ऐकत नाही. झाला का ग अभ्यास राधा?
हम्म?
अभ्यास झाला?
हा.
दुर्गा झोपली बघ, झोपवली तिला. कृष्णा तुझा रा तर काय करतो? हा खायला प्यायला दिलं तर खात नाहीत, नुसते धिंगाणा घालतात, बाहेर जाऊन खेळतात, पाऊस येतोय तरी. आणि इकडं बघा आणखीन वात आहे देवाची सकाळी लावलेली. किती वाजल्या ग? साडेतीन वाजून गेले. खावा की दोघं जण खिचडी बाय, पप्पाने पण खाल्ली. खा आता चल.
मला
हो पाहिजे. पाहिजे मला. कशाला?
<laughs>
तिथून टाक, तिथून टाक, मारून टाक. सर.
ए दुर्गा बॉल टाक बाळा. दुर्गा राधू कर टाक, राधू कर टाक. ए ते पडल ओम. आता काय खरं नाही.
टाक टाक, तिकडून लांब ना टाक. थांब तिला.
काय झालं तुझा बॉल कोणी घेतला? <laughs> काय कर काय चलत नाही रे दुर्गाच.
घे.
तिला लय आवडतं बॉल खेळायला, बॅटम बॉल. सागर दाजीला सांग की दुर्गा, सागर दाजीला सांग.
कॅमेरा देणार मला लाईट खाली घेऊन ये, माईक घेऊन ये मला खाली.
अयो दाकात बाळा बाळा बोट घालते.
कॅमेरा मला कॅमेरा कॅमेरा माईक घेऊन ये आणि लाईट खाली घेऊन ये.
ची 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 दुर्गा ची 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 ची. हा चला.
एकच काम
अहो ह्याच्या बाकाला काय झालं? होय होय.
बोल की, बोल बोल की.
ए ओम खेळ खेळ की दुर्गाला टाक बॉल.
तिला दे, दुर्गा बसली तिला बाहेर काढ.
तिला लय आवडतं खेळाय, पण काही ना कोणच खेळू लागा नाही. जा सागर दाजीकडं एक कुठे आहे आणखीन एक बॉल? होय कुठे?
हा
ओम दे की एक तिला. होय र एक दे की अरे दुर्गाला आपलं.
बॉल दे
मग लागले रडायला.
दे बॉल.
दे कृष्णा देतोय तो, तो देतोय, तो देतोय कृष्णा देतोय की.
बॉल दे तिला. तिला एक बॉल दे, चल बॉल दे.
का रे तुझ्या डोक्यात हाणला? राधा हिला दे ग राधू एक.
चालेल.
राधो कोणाचं
गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आज रविवार आहे आणि आज चौदा तारीख आहे ना? हा चौदा तारीख आहे आज. अं, मी ही देवाची पूजा करते, आधी धुते आता. इकडे देवा धुवून ठेवलं.
फोटो खराब झाला कुंकाने मागणं. राहू दे मागचं एवढं काय नाही. उद्याच्याला देव धुवायच्यात, घासून काढायच्यात. ते तसलं पलीकडलं फोटो नाही बरं का, नाही तर म्हणता फोटो.
हाय तिथं कापड पण मी त्याला धुवून.
तर बघा मी आता देवपूजा करणार होते. राधू म्हणली मम्मी थांब मी पूजा करते देवाची. तर बघा आता राधू देवपूजा करायला लागली आणि मी इकडं चहा ठेवला होता. तिला म्हणलं चहा तरी पिया आधी, चहा पण नाही पिली तर ओतून ठेवला तिच्या वाटणीचा चहा आणि त्यात दूध वाटायचं होतं. चला तर राधू करते पूजा म्हणल्या. मी आता कपडे धुवायला जाते आणि आता अर्ध्या तासात शूटिंगला जायचंय, त्याच्यावर उरकायचंय. हे लाईट काय नाही आहे, लाईट आहे बरं का पण डिम लाईट आहे. त्यांनी गेलात मागं आता नीट करायला. बघू आता लाईट कधी येते. राहू दे त्या कापडाने पुसायचं असतं बाळा, ते तर आहे ना.
मग मी पुसते
बरं पुसा त्या. तर असू दे राधू करते.
त्या बोटीला.
हा तिला मी आता वात लावून देते आणि उदबत्ती बाकीचं ती करते. बघू पूजा झाल्यानंतर दाखवते तुम्हाला.